अहो, अहो, असं काय करताय? अरे, अरे, अहो, सोडा त्यांना.
अरे
अहो, सोडा. काय भांडणं करताय?
राम राम.
राम राम.
काय म्हणत्या, काय चाललं?
काय नाही काय नाही, बस. तो मा भाऊ वर काळा तेवढा पोटात काळा आहे तो.
मिटलं नाही कधी अजून?
मिटला नाही त्या खून पाडीन मी खून. त्यानं फक्त येऊन दाखवा पुढं.
म्हणजे इथपर्यंत गेलं का?
जेल बुगी जेल मी मर्यापर्यंत जेल बुगी, पण त्याचा कार्यक्रमच करून टाकीन मी.
मग कोर्टात मिटा ना, कोर्टात मिटा ना का?
हा, कोर्टात जायचंच काय करायचं?
नाही
तो मेल्याशिवाय मिटणार नाही.
असं का?
हा, तो मरण नाही ते मी मरण, काहीतरी एक होईनच.
दोघाशिवाय नाही बा, ते म- कोणतरी एक मेल्याशिवाय नाही बा.
हा, तो मरण नाही ते मी मरण, मिटणारच नाही त्याचं.
मिळ तसं मिटवायचंच नाही, त्यासाठी कोर्टात गेले का?
फक्त तो आज मला एकांटे सापडला पाहिजे.
बर बर.
एकांटे सापडला ना त्या दिवशी तो संपला आपल्या हातून.
मी काय म्हणतो, ते मी आलो ना आता त्यांच्या घराकडून, ते कुजबूज करीत होते बरं का.
हा हा का, त्याला लय सवय बोलायची.
हा तुमचं ना करीत होते करीत होते.
हा, नाही नाही, टेम्पो काय का टेम्पो का?
नाही आता ते तुमचं तुम्ही बाबू घरातला घरात आहे तुमचं, पण माझ्याजवळ कणत होते बा.
नाही नाही, कोणी जर काय म्हणलं का का मारलं, तुमचं नाव सांग, तिने मार लावलं.
हा नाही नाही, माझं नाव नका सांगू.
हा हा,
हा ते मी तुम्ही प्रेमाचे विश्वासाचे म्हणून तुमच्या कानात सांगू राहिलो.
बस तुमचं नाव सांगतो लगेच आता बडितो जाऊन.
हा, नाव नका सांगू.
हा, लगेच बडितो जाऊन त्याला.
हा नाही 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 नाही, नाव नका सांगू, नाव नका सांगू.
हा, एका ठोक्यात नाही तिथं काम केलं ना, रक्तबंब करून मी हा तर सगळंच आहे आपल्या.
नाही नाही नाही, मा नाव नका घेऊ.
हम्म.
तुम्हाला काय करायचं करा, डोक्यात दगड घाला, पण मा नाव नका घेऊ.
नाही तर तो झोप रात्र तर ओटवतो झोप नाही तर तिच्या ना पाच मिनिटाच्या डोक्यात उचलून टाकीन डायरेक्ट.
नाही नाही
तोय ना
काय रे?
हा
तुम्ही ते तो टिचवीनच. हा हा,
पहा भाऊ, कोर्टात चालू आहे, काय उद्योग करते आता? इथं नाही मिटलं तिथं घ्यावं मिटून.
जेव्हा मारामारी केलं ना दोघं जेलमध्ये बसू.
हा दोन पावलं मागं व्हावं नाही तर पुढं व्हावा.
नाही नाही, दोघं जेलमध्ये बसू आम्ही.
तुकडा पडतच नाही का?
हा, तुकडा पडा नाही, याला तुकडा पडला ना त्याचा.
तुकडा नाही पडत असं का?
हा, डोक्यात टाकला का तुकडा पडला त्याचा.
त्याशिवाय शांत नाही होणार बा डोकं.
नाही नाही, तसं मा डोकं शांत होणार नाही.
बरं
मा डोके ना तुम्ही भरपाची लादी बांधली तरी मा डोकं गार होणार नाही. जेव्हा त्याचा त्याचा खून पडेल त्या दिवशी मला निसून दिसून झोपीन.
मी काय म्हणतो, मी तुम्हाला सांगितलं ना, मा नाव नका सांगू.
हा,
ते तुमचं तुम्ही पाहा भाऊ, ते कणत होते तुमचं.
नाही नाही, म्हणला का तो माईक काय म्हणला का?
हं? हा म्हणलं म्हणलं म्हणलं.
हा, म्हणलं का काय म्हणलं का माईक?
हा म्हणले ना.
जातो त्याच्याकडे. का रे
अ, अ, अरे काय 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 झालं? काय काय झालं?
माझ्या लावा लावा करतो, माझ्या माझ्या लावायला करतो तू?
काय झालं?
हा, लावायला करतो.
काय लावे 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 काय केली?
सरपंच काय म्हणला काय म्हणला का काय म्हणला सरपंच काय म्हणला?
काय केली? काय केली? काय केली?
हा, काय म्हणला तो?
काय केली?
काय वर काळा तेवढा पोटात काळा तू, वर काळा तेवढा पोटात काळा.
काय काय काळा?
हा, नालायक नालायक म्हणला बाय, नालायक नालायक बिलायक म्हणून तुला सांगतो.
अरे तू तू नालायक आहे. हा तू नालायक आहे. हे बा, तुझ्यामुळे भांडण वाढलं, तुझ्यामुळे मला कोर्टात जावं लागलं.
हा, बाडवान तुला बोक्सून टाकी, बोक्सून बोक्सून टाकी.
हा बोक्सून टाकीतो तू.
कोर्टा पोलीस पुढे लय लय वाळवाळ करत आता का नाही वाळवाळ तू तगडीत म्हणून टाकी मी.
काय काय वळवळ तुझे? तू फक्त अगदीच मला असं सुनाट मध्ये काय काय करशील म्हणजे टंगडे मोडून टाकेल तुला, घरातच बसणे.
तू काय करशील काय करशील तू काय करशील? अय काय करशील तू? कोणते पळे पळे पळ तगडे मोडणारा.
हा तू काय समजत रे?
हा हा, तू तो आहे ना, तुला घरात हा घालाय घरात मी तगडे मोडून तुला घरात बसशील. आपला नाद नको करू तू.
अरे हे तुझ्या नादामुळे तू कोर्टात पैसा चालला.
हा, बरं चाललं माही चालला पैसा जाऊ दे, हायकोर्टा पोत भांडा जाऊ दे, हाटणार नाही पठ पठ्या.
मी नाही हटणार.
हा, तू तुला सपन नाही तर मी तरी सपन.
पुष्पा, पुष्पा, अहो, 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 असं काय करताय? अरे, अरे, अहो, सोडा की सोडा,
अरे
काय?
अहो, सोडा. काय भांडणं करताय?
हा? हा?
काय चाललंय? हा?
हं?
पाहा तिकडे ती गाडी, गाडी
म्हणजे
मला सोड, मला त्याला
पाहू द्या इकडं.
हो जरा मारून टाकायची भाषा बोलतो,
खून करू दे, मला खून करू दे त्याचा. खून.
हो, तुम्ही तिथे काठीत का टाकू द्या,
मारून टाकायची भाषा बोलतो.
हा?
काठी टाकू द्या. पण त्या-
हा
हं? हं?
त्यांनी मारलं का तुम्हाला?
हं?
मारलं का मला सांगा बघू.
हं?
मग मारलं, मग दोन काठ्या मारल्या.
हा? म- म- आणि मला एवढं मारत ते?
अरे पण झालं तरी काय एवढं, मला ते समजत नाही.
हा? हं? या या ना सरपंचापाशी मला काय एका दोन कडे लावलं?
काय
तुम्ही काय सरपंचाची गोष्ट ऐकू राहिली?
हा?
मोठा भाऊ आहे ना तुमचा.
हा.
हा,
म- मोठा भाऊ असा म्हणून, मोठा भाऊ असा म्हणून, मोठा भाऊ असा म्हणून, हा, मोठा भाऊ असा म्हणून काय झालं मग?
हे बा, मी सांगितलं त्यांना, त्याच्यामुळं मला कोर्टात जावं लागलं. काय तुला तुझ्यामुळं हे कोर्टात कोर्टात जायची पाळी आली.
जो- मग हागतो माडो मोठा हागतो, हागतो माडो, हाग माडो मोठा भाऊ हाग डोकं.
अहो तुम्ही बो- ऐकून तर घ्या त्यांचं बोलणं.
काय काय भाषा करतो तू?
काय करी त्याचं, काय करी त्याचं? तो काय शहाणा एवढा शहाणा आहे तो
हा
अहो,
एवढा.
हा
तुमच्यापेक्षा मोठे आहे ते.
नका बाय, तुला काय केलं काय? तू तो काय शहाणा एवढा?
हे बाय, तू शांत राह बर का अजून.
हे बघा, हे बघ.
तू काय करशील, काय करशील तू, काय करशील
काय तुला आता मोडून तोडून ठेवील ना
अहो
तू, काय करशील बोल,
अहो अहो दादा, अहो दादा,
तर पुन्हा असं घराच्या बाहेर नाही
काय
अहो दादा,
निघायचा.
करशील?
ऐका ना.
तुझे दात पडेल ना दात, आता नाक फोडू.
काय बोलत काय बोलतो
या बाय बाय या बाय, या बाय.
काय ऐकत?
हा? हा?
काय बोलतो?
अरे
अहो, अहो,
हे
अहो असं करताय?
ऐका. अहो, अहो,
बाय हे बाय हे बाय, तू
आ?
ऐक.
हं?
तू तू का नाही ऐक माझ.
हं? हं? हं?
चला तुम्ही, चला
हे बाय,
हं?
ना घरी, तुम्ही चला घरी,
हं?
अहो, घरी
चला घरी, चला घरी, चला चला
हा आहे
थांब रे.
घरी.
त्याचा खून करायचा मला, खून
अहो, आज जाऊ दे का? अहो, त्याचं काय ऐकता? तुम्हाला कोणी पण कळणार, तुम्ही लगेच ऐका तुम्ही.
त्याचा, त्याचा खूनच.
तुम्ही ऐका, तुम्ही तुमचा भाऊ येतो रिकामा, कमी जास्त काय झालं तर म्हणजे मग हा डोक्याची जर पडली तर जाईल ना बुवा मरून.
तू मी जेल बोल दे. हा,
हा,
का? तर माझं कुठं लागलं त्याच्या डोक्यात बिकत असेल मला. चला घरी.
काय?
मरण तर मेला तर मरू दे ना. म- मी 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 दुसरा गुरुभाऊ करी, गुरुभाऊ करी.
कशाला मरू द्यायचा? ज्याला जाऊन भाकरी खायच्या का? अहो, तुमचा सक्का भाऊ येतो.
हं? तू तू मध्ये ना, तू म- मध्ये नसती आली ना आज त्याचा खूनच पाडला असता मी, खून डायरेक्ट.
भावावर कोणी असं धावतं का मोठ्या भावावर? भावाचा विचार करत नाही. बसायचं, पाणी आणते तुम्हाला प्यायला.
पाणी नको आणू, मला लय दम लागला, दम जिरू देत असा.
काय आणू मग? तुम्ही भावाचा विचार कर जाओ, एखादं कमी जास्त लागलं असतं तर.
तू ना पाण्यावरचे मला शंभर एक रुपये दे, दारू पिऊन येतो ना आणखीन बघ भांडणं करतोय सांग.
कशाला? हा, भांडण करायला शंभर रुपये द्यायचे.
रातभर आज खालाच करून देतो.
चला तुम्ही घरामध्ये, बस झाले तुमचे नखरे.
त्याचा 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 खून करून आलो असतो ना.
हा, खून करून.
काय डोकं बिकं आहे की नाही तुम्हाला? हा,
डोकं नाही मला का डोकं आहे, त्याचे हात पाय तोडील मी.
अरे तुमच्या या दोघांच्या भानगडीमध्ये मला मला लागलं असतं म्हणजे काय झालं असतं मला सांगा बघू.
यायचंच नाही आमच्या भानगडीत. एखादा डोक्यातून एक गेलं तरी चालेल.
अहो पण कोणी काही पण सांगेल, तुम्ही विश्वास ठेवा ना जरा एकमेकांवरती. हे काय लहान मुलांसारखं भांडायला लागलात लगेच.
तोच आला जाऊन,
तो जाऊन तुम्ही काय कमी करत होते काय मला सांगा बघू. त्याला लगे लगे फायटी मारायला गेले त्याला ते तिथं.
आधी तोच आला. मग आता काय करणार? तो जर लई हे करायला लागला, मारून टाकायची भाषा.
कसं तुम्हाला समजावू? तुम्ही कुणाचं ऐकताय आणि तुम्ही डोकं लगेच गरम करून घेताय. चला आतमध्ये चला, पहिले अगोदर चला.
हा.
काय बोलायचंय माणसाला खरंच. चाय देते चला, डो- डोकं थंड होईल.
घरी भांडणाचं टेन्शन, दोघं भाऊ मरणाची भांडता. मला तर काय खावी वाटून नाही राहिलं. काय खाव ती भाजी भाकर. हे दोघं भाऊ एकत्र आले तर जरा बरं वाटल, पण ते आले पाहिजेत बाई एकत्र. काय टेन्शन झालंय.
काय चाललंय हिचे? काय बडबड करतीये? काहीतरी टेन्शन मध्ये दिसते वाटतं ही नक्कीच. डब्बा पण घेऊन बसलीये. बघतेच मी जाऊन, थांब. पुष्पे,
हा ताई.
हा, काय ग, काय बडबड करत होतीस?
काही नाही हो ताई. आलाय का जेवायला?
काय बंद केलंयस तू? जेवलीस तू?
नाही हो ताई, मला लय पोट दुखतंय, माझ्या पोटात दुखतंय, तर मला भूकच नाहीये. मला खास असं वाटत नाही काही. नको ना ताई, नको खोलू ना ताई.
भूक नाही ना- ए, ए, एक मिनिट, एक तो शपथ आहे माझी. काय हे डब्यामध्ये काही आहेच नाहीये. हा, तू माझ्याशी खोटं बोलतेस का? हा, अगं पुष्पा, कसं समजावू तुला? त्या भावाभावांची भांडणं झालीत बरोबर?
हो.
हा, आपली भांडणं झालीत का मला सांग बघू? नाही ना?
ताई, आपले भांडण नाही झाले, पण मग ते दोघं भाऊ एकत्र असून किती भांडता हो.
पण दोन तीन वेळा मी तुला हाक मारण्याचा प्रयत्न केला, तू सरळ आतमध्ये निघून गेलीस.
माझं मनच नाही लागत आहे ताई. ते दोघं जण एकत्र आले तर मला म्हणजे नाही मन लागणार ताई. मग काय खा पण म्हणजे.
हे बघ, मी आहे ना, हे बघ चपाती आणलेली आहे, हे बघ चपाती आणलेली आहे, आपण चपाती खाऊया. पण तू अशी <laughs> नाराज नको ना होऊस. हा,
पण ते दोघं जण कसे एकत्र येतील ताई, तुम्ही सांगा बरं.
हे बघ, ते दोघ जण एकत्र येतील, तू त्यांचं नको टेन्शन घेऊ. आता एक गोष्ट लक्षात ठेव, त्यांचं डोकं आहे ना दोघांचं पण लय गरम झालेलं आहे.
हम्म.
आता त्यांना तू काही सांगायला गेलीस ना तर ते आपल्याला झोडून काढतील.
हो.
त्याच्यापेक्षा असं कर, पहिले एक आठ दहा दिवस जाऊ देत, त्यांच्या मनामध्ये काय आहे, त्या सरपंचांनी काय सांगितलं ते काढून घेऊ त्याच्या मनातलं आपण, ठीक आहे? पण गोडी गुलाबीने. आता तू याच्यासारखी नाराज नाराज बसणार मला मला बरं वाटतं का मला सांग बघू?
पण हे असे लोक आहेत, दोघं जणांची वाद चालू असले की लोक पण किती हसतात ताई.
लोकांनी कितीही हसलं आणि कितीही शेरे मारले ना आपल्यावरती, तरी सुद्धा आपण आपली आप- आपण आपलं नातं नाही विसरायचं, समजलं तुला?
नाही ताई, मी नातं नाही, मी तुम म्हणजे मला तुम्हाला लांब नाही करायचंय ताई. त्याच्या दोघांमुळे आपल्या दोघांमध्ये अंतर पडेल याची भीती वाटते.
अरे पुष्पा, मला कळतं तुला काय वाटतं, मी मोठी आहे, मला काही समजत नाही का? आणि मी तुला लहान बहिणीसारखं मानलेलं आहे. हा, आणि तुला असं वाटलं का की त्यांचं भांडण मी तुला तुझ्याकडे मी लक्ष देणार नाही?
हो.
नातं आपण सगळे एकत्रित येऊ.
पण आपण एकत्रित येऊ ना ताई सगळेजण.
नातं काय असतं, कसं असतं, तू अजून खूप लहान आहे, अजून तुला माहिती नाही, पण या सगळ्या गोष्टीची मला जाण आहे. तू नको टेन्शन घेऊस, ठीक आहे? थोडेसे दिवस जाऊ दे, नंतर आपण त्यांना समजावू आणि पुन्हा एकत्र येऊ, ठीक आहे?
चालेल, माझा विश्वास आहे ताई तुमच्या बोलण्यावर, फक्त देव करू एवढं.
बरं, तू आता तू टेन्शन घ्यायचं नाही बिलकुल.
हो. नाही.
आणि भाजी का नव्हती मला सांग बघू आज?
नाही ताई, बा- स्वयंपाक करायचं मनच नाही झालं.
मग मला सांगायचं होतं ना, भाजी तरी तुला आणून नसती दिली का मला सांग बघू?
पुन्हा जर असं केलंस ना तर खरंच मी तुझ्याशी बोलणार नाही. चल आपलं.
ताई ऐका ना.
हा.
नाही, मी नाराज गिराज नाही, फक्त एव- दोघा जणांना एकत्रित आणा. आपण मग सगळेजण एकत्रित राहू ताई, बस एवढंच स्वप्न आहे माझं, बाकी दुसरं काही.
हे बघ, मला सगळं मान्य आहे, आपण दोघांना एकत्रित आणू आणि सगळे आनंदाने पण राहू, पण काही दिवस जाऊ दे. मी तुला हेच वारंवार सांगतेय, ठीक आहे? चल, टेन्शन घेऊ नको, आपण पहिले जेवून घेऊ, चल.
हो चालेल. हो.
आणि सांगत जा काही असल्यावरती ग. ते चप्पल घाल.
हो हो.
लगेच मला तू तू लगेच मला परक म्हणायला लागलीस का?
मी घेऊ का? नाही ताई, परक्याचा विषय नाहीये.
हा, मग असंच तू केलंस आज मला खरंच.